हॅलो.
बद्दल.
हा, बोल ना.
अरे जरा थांबायचं असतं, एवढे कशाला फोन करतो?
अगं कुठे आहे तू?
कुठे म्हणजे अजून मी घरीच आहे.
महाकाली थांबते.
तू कधी येणार आहे?
मी येते ना, तू थांब ना जरा, वाट तर बघ की थोडी, मी येणार आहे ना. एक तर मला इथं भीती वाटायला लागली असं घरून, तुला माहिती नाही, पळून जायचं म्हणजे लय भीती वाटते रे.
बरं लवकर ये, मी चिंचेच्या झाडाखाली थांबलोय.
कोणत्या तिथंच ना?
हो.
हम्म, बरं मग येते, थांब. ठेवू का?
ठीक आहे, चालेल. हो.
हो. ताई, दादा, बरं झालं वहिनी तुम्ही आले. घरात आता कोणीच नव्हतं ना, मी चालले कॉलेजला. कुठे गेले दादा?
हां हां कॉलेजला चालली होय?
हा.
जा जा जा. उशीर होईल बरं का तुला.
नाही होत उशीर.
हा, हा.
हा, तसं पण लेटच आहे कॉलेज, मग संध्याकाळी यायला पण मला उशीरच होईल.
हा.
उशीर, हा डबा घेतलाय. उशीर आले तर काळजी नको करू, येते मी.
हा, आता काळजीच करत नाही मी.
येऊ का मग?
हम्म.
तिकडून काटायला बी इकडे, इकडून जायला तिकडे.
काय झालं इथं? कशाला लपून बसला?
काय झालंय? हे तायडीचा पराक्रम माहिती आहे का तुला?